धामधुमीचा काळ संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली तो काळच मोठा धामधुमीचा होता विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत लढाईसाठी त्यांना फौज लागी या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत शूर मराठा सरदार मराठी काटक व शूर होते तसेच ते धाडसी होते स्वामीनिष्ठ होते लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे हातात भाला कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत मराठे सरदार फौज बंद असत कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या साकरीस ठेवी त्याला सरदार की देई कधी कधी जहागीरही देई जहागीर मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरी ते राजे समजत विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे मराठे सरदार होते त्यांत सिंदखेडचे जाधव फलटणचे निंबाळकर मुधोळचे घोरपडे जावळीचे मोरे वेरुळचे भोसले हे प्रमुख होते सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत शौर्याची परंपरा हे सारे सरदार शूरवीर होते पण त्यांच्यापैकी अनेकांचे आपापसात हाडवैर असे स्वकियांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत असे पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले मराठी सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरुळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले घृष्णेश्वराचे मंदिर सुमारे चारशे वर्षांपूर्वीची गोष्ट वेरुळच्या लेण्यांजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता एवढे महान दैवत पण कोण अवकाळ आली होती त्या मंदिरावर त्या मंदिराकडे पाहून भक्ताना हळहळ वाटे येणारे जाणारे ही हळहळत हल उसासे सोडत पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्य नियमाने येत असे शिवाच्या पिंडीवर बेलकुल वाहत असे हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे एक दिवस त्याने गडी माणसे आणली मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या मंदिराची सारी व्यवस्था लावली घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले घृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले हे कोणी केले कोण होते हे शिवभक्त ते होते मालोजीराजे भोसले वेरुळचे भोसले वेरुळ गावचे पाटील राजे भोसले पाटी। हे थोर शिवभक्त होते विठोजीराजे त्यांचे धाकटे भाऊ बाबाजी बाबाजीराजे भोसल्यांची ही मुले वेरुळ गावची बाबाजीराजे भोसल्यांकडे होती मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते तो काळ फार धामधुमीचा होता निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशहाने स्वारी केली होती त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती तिथे मलिक अंबर नावाचा त्याचा वजीर होता तो मोठा कर्तबगार व हुशार होता त्याने दौलताबाद जवळील वेरुळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली त्याने निजामशाह जवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली निजामशहाने मालोजी राजांना पुणे व सुपे परगण्यांची जहागीर दिली भोसल्यांच्या घरी वैभव आले उमाबाई ही मालोजी राजांची पत्नी ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती या उभयताना दोन मुलगे होते एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी शहाजी पाच वर्षांचा असताना राजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले विठोजी राजांनी आपल्या पुतण्यांचा आणि जहागिरीचा सांभाळ केला पुढे त्यांनी शहाजीसाठी लखुजीराव जाधवांचा मुलीला मागणी घातली जाधवांची लेख जिजाबाई मोठी सुलक्षणी होती जिजाबाईसाठी विठोजी राजांनी घातलेली मागणी लखुजीरावांनी स्वीकारली लखुजी राव म्हणजे निजामशाहीतील एक शूर व पराक्रमी सरदार होते ते मोठा फौज फाटा बाळगून होते दरबारातही त्यांची मोठी प्रतिष्ठा होती त्यांनी शहाजीराजे आणि जिजाबाईंचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला जिजाबाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली शहाजीराजे निजामशहाने मालोजीराजांची दिली शहाजीराजे पराक्रमी होते निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता मुघल बादशहाने ती निजामशाही जिंकायचा बेत केला विजापूरचा आदिलशहाही त्याला मिळाला तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिकंबर व वा शहाजीराजे निकराने लढले दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला अहमदनगरजवळ जवळ भातवडी येथेही प्रसिद्ध लढाई झाली या लढाईत शरीफजी मारले गेले पण राजांनी मोठा पराक्रम गाजवला त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी की खुद्द मलिक वाटू लागली त्यातून निर्माण होऊन शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशाहीला जाऊन मिळाले आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या वझीर मलिकंबर मृत्यू पावला त्याचा पुत्र फतेखान हा मोठा कारस्थानी होता तो आता निजामशाहीचा वजीर झाला त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कळा लागली मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले